तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलतो सर्व महाराष्ट्रातील आणबान शान म्हणजे बैलगाडा शर्यत पाहायला. तर मित्रांनो, पाहू शकता खूप सारी बैल आली होती. त्यानंतर आपण एक बारी पाहत होतो, तर ती बारी मित्रांनो एकदम टॉप झालेली व ती बारी बसलेली मित्रांनो. मित्रांनो, याच्यातून एकच सांगू शकतो, जोपर्यंत मनातली गोष्ट हातात येत नाही तोपर्यंत आपला धीर सोडायचा नाही. मित्रांनो, पाहू शकता बारी खूप बारी बसलेली मित्रांनो. तर बारी बसल्यामुळे बैलगाडा शौकीनांना खूप आनंद झाला व त्या बारीच्या मालकाला सुद्धा खूप आनंद झाला. यानंतर आपली सुद्धा बारी होती मित्रांनो. तरी आपली वासरू सुद्धा लय बारी पडलेली मित्रांनो.
आपला काळा टायगर होता मित्रांनो. काळा टायगर खूप भारी पडलाय मित्रांनो. हा बैलाची एक कहाणी आहे. हा बैल घाटात 7-8 जणांना आवरत नाही, पण गोट्यात हा मित्रांनो हा एकट्यालाच आवरतो. तर मित्रांनो, मला सुद्धा आनंद खूप होता, कारण की वासर आपली खूप चांगली पळाली ती.
तर मित्रांनो, घाटात खूप पब्लिक होतं. तर मित्रांनो, ही धावपट्टी खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, आपण त्यानंतर गेलतो पाळण्यात बसायला. मित्रांनो, पाळण्यात बसायला मी व माझा भाचा गेलतो व बहीण पण होती. मित्रांनो, पाळण्यात बसायच्या आधी आपला आनंद खूपच होता भारी, पण त्यानंतर पाळण्यात बसल्यानंतर अनुभव खूप बेकार होता. तर मित्रांनो, पाहू शकता आता आम्ही पाळण्यात बसायला चाललेलो आहे. तर मित्रांनो, जसं पाळण्यात बसायला गेलो तेव्हा आनंद खूप होता, पण जसं जसं पाळणा चालू होईल तशी तशी मनात भीती पण वाटत होती. तर मित्रांनो, पाहू शकता बारक्या मुलाचा आनंद हा खूप महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, एक वेळेस मोठ्या मुलाला भीती वाटते किंवा मोठ्या लोकांना भीती वाटते, पण बारक्या मुलांना भीती नाही वाटत. मित्रांनो, तुम्ही थोड्याच वेळात पहा, आपला बाचा खूपच आनंदाने व खूपच उत्साही होता. तर त्याला अजिबात सुद्धा भीती वाटत नव्हती. तो खूप मोठ्या मोठ्याने ओरडत होता. तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो, बारक्या मुलाची डेअरिंग.
तर मित्रांनो, धामारी यात्रा खूपच भारी भरली होती मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, पाळण्यात बसल्याच्या आधी किती खुश होतो व त्यानंतर खुश होतो, पण मनात भीती खूप वाटत होती किंवा पाळण्यात गेल्यावर वाटत होतं पडू शकतो काय पडू शकतो. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला तिथं काही जण भेटले होते, ते म्हणत होते तू ब्लॉग बनवतो का? तर त्यांना म्हणलं मी ब्लॉग नाही, तर आता एक यात्रापुरतं ब्लॉग बनवत आहे, सिरीज बनवत आहे. तर मित्रांनो, त्यांनीसुद्धा आपल्याला प्रोत्साहन केले मित्रांनो. तर मित्रांनो, त्यानंतर आपण गेलतो नेक्स्ट स्टॉपला, तर ते पाहू मित्रांनो पार्ट 4मध्ये. तर मित्रांनो, असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या इंस्टाला व यूट्यूबला सबस्क्राईब आणि फॉलो करा मित्रांनो. तर असे ब्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूबला व इंस्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. व पुढचा पार्ट हा खूपच भारी येणार आहे. तर मित्रांनो, जसं आपण पार्ट 2साठी खूप प्रतिसाद दिला तसा या ब्लॉगला सुद्धा आपण खूप प्रेम करावे व प्रतिसाद द्यावा. जय शिवराय.